आज बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुख्य टेम्पल आज बुद्ध जयंती आहे 23 मे 2024. बुद्ध जयंतीच्या निमित्तानं अगदी सकाळी सकाळी 5 वाजता आम्ही बुद्ध विहारामध्ये निघालेलो आहोत. हे आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक बुद्धगया येथील मेन टेम्पल महाबोधी महाविहार या विहाराला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक उपासिका अशा पद्धतीने या संपूर्ण परिसरामध्ये पूर्ण सजावट, फरारे, धम्मध्वज लावण्यात आलेले आहेत. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील हे उपासक आहेत. आता मेन टेम्पलला भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण बघत आहोत. हे सर्व अगदी लाईनमध्ये आणि शिस्तीमध्ये सर्व उपासक बुद्ध विहाराकडे, मेन टेम्पलकडे जात आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे उपासक नंबरला लागलेले आहेत. आपण बघत आहोत आज मावसाळा इथून आलेल्या धम्मसहलीतील उपासक या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देश विदेशातून बौद्ध उपासक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आपण बघत आहोत हे मेन टेम्पलकडे जाण्याचा रस्ता आहे, मेन गेट आहे. आतमध्ये हे बुद्धविहार आहे, हे महाबोधी महाविहार मेन टेम्पल.
आज बुद्ध जयंती 2024, 23 मे 2024 रोजी आज आपण ऐतिहासिक बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं बघा आपण हे सारे परिसरामध्ये सजावट केलेली आहे, धम्मध्वज पताका लावलेले आहेत आणि हे जे उपासक आहेत हे पूर्ण नंबरला लागलेले आहेत. हे लाईन जे आहे हे नंबरची लाईन आहे आणि इकडे जवळपास पाठीमागे 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती लाईन लागलेली आहे. आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या लाईनमध्ये नंबरला लागलेले आहेत. ही लाईन जवळपास पाठीमागे मी स्वतः बघितली, 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती ही लाईन लागलेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये ज्या भंतेंचं कार्य अतिशय फार मोठं कार्य आहे, असं भंते बुद्धकीर्तीजी यांची भेट झाली आणि या पवित्र महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये भंतींची भेट झाली आणि त्यांच्या उपासकांना सुद्धा यांनी भेट घालून दिलेली आहे. जवळपास सोबत 40 ते 50 उपासक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघतो ही जी लाईन आहे जवळपास मी स्वतः पाठीमागे जाऊन बघितलेली आहे, 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती ही लाईन लागलेली आहे. आपले भंतीजी आहेत बुद्धकीर्ती भंतीजी, आज त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर ग्रुप घेऊन आलेले आहेत. ही सर्व लाईन आपण बघत आहोत, जवळपास ही लाईन पाठीमागे लागलेली आहे. हे बघा, आज बुद्धगयेच्या परिसरामध्ये आले असता आमच्या कन्नड तालुक्यातून आले आमच्या अक्का मंगलताई यांची सुद्धा या ठिकाणी भेट झालेली आहे. हे गीतानगरहून आलेले सर्व उपासक आहेत. आज जवळजवळ संपूर्ण देश विदेशातून या ठिकाणी वरती आज बुद्ध जयंतीच्या निमित्ताने तर बघा आपण बघत आहोत ही लाईन आहे, जवळपास 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती ही लाईन लागलेली आहे. या लाईनमध्ये आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील हे सर्व उपासक या लाईनमध्ये लागलेले आहेत. आपण बघतोय हे भंतीसोबत आलेले उपासक आहेत.
कोण नाही आहे तुम्ही, मी बघतोय तिथं तुम्ही. नाही, नाही. हो, चल, चला. चला इथे. आप बाजू हो,
लाइन लगाइए आप.
चलो.
हे सर्व महिला मंडळ भंते बुद्धकीर्ती यांच्यासोबत आलेले आहेत आणि शिस्तीमध्ये दर्शन घेताना दिसत आहेत, आपण बघत आहोत. अशा पद्धतीने आपण बघत आहोत, सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक अशा एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये दर्शन घेण्यासाठी मेन बुद्धविहाराकडे, महाबोधी महाविहाराकडे जाताना आपण बघत आहोत. मी पाठीमागे ही लाईन जवळपास 5 ते 7 किलोमीटर लांब ही लाईन लागलेली आहे. सुखी व्हा, सुखी व्हा. अरे, हे उपासक सुद्धा भंतेसोबत आलेले आहेत, आपण बघतोय. भंते, ही जी रॅली आहे, व्हिएतनामची रॅली आहे. व्हिएतनामची ही रॅली आहे. आज बुद्ध जयंतीच्या निमित्ताने ही रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये आपले वाशिमहून आलेले भंते बुद्धकीर्ती हे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हातामध्ये कमळाचं फूल घेऊन भगवंताला अर्पण करण्यासाठी नंबरला लागण्यासाठी जात आहेत.
आज बुद्ध जयंतीच्या निमित्ताने ही रॅली काढण्यात आलेली आहे. हो, आलो, आलो.
हिमालयाच्या उत्तरावर कपिलवस्तू.
इकडून या ना, इकडून या ना.
इकडे साईडनं चला, इकडे साईडनं चला.
नमो बुद्धाय. जय भीम. नमो बुद्धाय.
जय भीम.
जय भीम, जय भीम. येस. हे आपल्या बुद्धभूमी मावसाळ्याहून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं महाबोधी महाविहाराच्या दिशेने जाताना ही लाईन आहे. या लाईनमध्ये सर्व उपासक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सर्व या ठिकाणी लाईनमध्ये उभे आहेत. पाठीमागे जवळपास अर्ध्या तासा अगोदरच 5 ते 7 किलोमीटर अंतरावर लाईन होती. आता जवळपास ते 10 ते 15 किलोमीटर अंतर लाईन ठिकाणी पोहोचलेली आहे. आज संपूर्ण देशातून आणि देशाच्या बाहेरून देश विदेशातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावरती आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी महाबोधी महाविहार दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
बघा, या महाबोधी महाविहारामध्ये मेन टेम्पलला दर्शन करण्यासाठी जात असताना या ठिकाणी रॅलीमधले सर्व उपासक भंतेंचं पुष्प देऊन या ठिकाणी आज जयंतीच्या निमित्तानं भंतेंचं वंदन करत आहेत, अभिवादन करत आहेत. अशा पद्धतीने भंते बुद्धकीर्ती आहेत, भंतेजी वाशिमहून आलेले आहेत. हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत, लाईनमध्ये दर्शन करत आहेत. आज देश विदेशातून मोठ्या प्रमाणावरती बौद्ध भिक्खू संघासह उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दर्शन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मी अर्ध्या तासा अगोदर ही लाईन पाठीमागे जाऊन बघितली तर जवळपास 5 ते 7 किलोमीटर अंतर ही लाईन होती. आता जवळपास ते 10 ते 15 किलोमीटर अंतर लाईन लांबपर्यंत आहे. महाबोधी महाविहाराचा हा मेन गेट आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि या ठिकाणी भंते बुद्धकीर्ती जे आहेत, सर्व उपासकांना लाईनमध्ये सिस्टीममध्ये जाण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
यहाँ पे चप्पल कौन खोला है जी? यहाँ पे चप्पल नहीं खोलने का।
पूर्ण परिसरामध्ये अशा पद्धतीने हे धम्मध्वज लावण्यात आलेले आहेत आणि हे सर्व उपासक लाईनमध्ये या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत, आपण बघत आहोत. आपण बघत आहोत, हे मेन टेम्पल आहे महाबोधी महाविहार. सर्व उपासक आतमध्ये लाईनमध्ये जाताना दिसत आहेत. या ठिकाणी पूज्य भंते बुद्ध कीर्तीजी यांचं आज महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्या पाठीमागे आपण बघतोय, हेच ते मेन महाबोधी महाविहार आहे. वरती जो दिसतोय तो पूर्ण संपूर्ण सोन्याचा कळस आहे आणि त्या विहाराच्या बाजूला जे बोधिवृक्ष दिसतो, तोच तो बोधिवृक्ष आहे ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. आजच्या या जयंतीच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपासक या ठिकाणी बघा येताना दिसत आहे, लाईनमध्ये आहे आणि संपूर्ण आजूबाजूचा परिसर या ठिकाणी धम्मध्वज पताका लावून या ठिकाणी सजावट केलेली आहे. आजच्या या मंगलमय पावन पवित्र या वैशाख पौर्णिमेच्या मंगलमय दिनी आज वाशिमहून आलेले पूज्य भंते बुद्ध कीर्तीजी यांचं वास्तव्य वाशिम जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणी तक्षशिला बुद्धविहार अतिशय सुंदर परिसर आहे, बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहाराची सर्वस्व देखभाल करणारे, त्या विहाराच्या संपूर्ण व्यवस्था बघणारे भंतेंचे श्रद्धावान उपासक आयुष्यमान मंगेश मोरे यांचीसुद्धा आज या महाबोधी महाविहाराच्या परिसरात झालेली आहे. ते अतिशय श्रद्धावान उपासक आहेत आणि भंतेंचे ते चांगल्या पद्धतीने सेवा करतात. आज या महाबोधी महाविहारामध्ये त्यांची आज भेट झालेली आहे.